हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ शनिवारचा आहे, तो थोडासा तुम्हाला लेटच येईल, कारण थोडासा मोबाईलला प्रॉब्लेम आल्यामुळे व्हिडिओला लेट झाला. आता आम्ही करतो इथे गणपती बाप्पाची स्थापना. आज आम्ही लवकरच गणपती बाप्पा बसवून घेतला, कारण मुहूर्त पण अकरा ते दीडपर्यंतच होता. गणपती बाप्पा आल्यानंतर पहिले आम्ही दरवाजामध्येच गणपती बाप्पांना ओवाळून घेतलं, त्यां त्यांच्यावर भाकरीचा तुकडा पण ओवाळून टाकला. त्यानंतरचं शूट घेते मी. हे पूजाची तयारी मी पहिलीच करून ठेवली होती गणपती बाप्पा आणण्याच्या अगोदर, म्हणजे नंतर जास्त घाई होणार नाही यासाठी. गणपती बाप्पा बसवल्यानंतर मी कळस मांडून घेतला, त्यावर नारळ आणि विड्याची पानं ठेवलेली आहेत. कळशाला स्वस्तिक पण काढलेत आणि पाच हळदी कुंकवाची बोटं पण वडलेली आहेत. आपली घरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती असते पहिली त्या गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली मी पहिली. त्यानंतर मग विड्याची पानं ठेवून त्यावर हळकुंड, खारी खोबरं हे सगळं ठेवून दिलं. त्यानंतर गणपती बाप्पांना हार घालून घेतला, दुर्वा फूल वाहून घेतलं. ज्यावेळेस आपण पाटावर लाल कापड अंथरतो त्यावेळेस स्वस्तिक काढून घेतलं मी आणि त्यावर एक छोटीशी सुपारी ठेवली आणि त्यानंतर आपली मनातली इच्छा सांगायची असते आणि ती सुपारी गणपती बाप्पा जेव्हा उठून जातात त्यावेळेस ती आपल्या देवघरातच ठेवायची असते. जोपर्यंत आपली मनातली इच्छा पूर्ण होत नाही ना तोपर्यंत ही दरवर्षी प सुपारी पूजायची असते. आणि दुर्वा असते ना, दुर्वाला पुढच्या साईडला मी तूप लावून घेतलं, गावरान तूप. त्यानंतर मग पहिले गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवली दुर्वा आणि आपला डावा हात छातीवर ठेवून असं म्हणायचं, गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. त्यानंतर परत उजव्या हातावर पण तसंच ठेवायचं, त्यानंतर डाव्या हातावर पण ठेवायचं, त्यानंतर खाली पायावर दोन्ही पायांवर ठेवून घ्यायचं आणि म्हणायचं गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या, म्हणजे प्राण प्रतिष्ठापना होते. असं म्हटल्यानंतर गणपती बाप्पामध्ये प्राण येतात असं म्हणतात. जोपर्यंत आपण गणपती बाप्पामध्ये प्राण आणत नाही तोपर्यंत गणपती बाप्पाची ही मूर्तीच असते. त्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इथे पूर्ण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर आरती घेतली.
गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर त्यानंतर मग मी सगळा स्वयंपाक करून घेतला, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर दुपारची वेळ होती, आजचा आदूचा बड्डे पण होता, त्याची डेकोरेशनची तयारी चालू होती इथे. त्यानंतर इथे समोर लावलेलं मी दिसते ना ते झिळमिळा म्हणतात त्याला, मी फॅन जोरात होता आणि ते सगळं पडून गेलं. त्यानंतर मग ते परत काही लावलं नाही. नंतर मग सफेद पडदा आला होता व हे बलून्स मागवले ना ऑनलाईन, तेव्हा एक पडदा पण भेटला होता, तो लावून घेतला व्हाईटवाला. त्यानंतर केकची ऑर्डर दिली होती, केक पण घेऊन आली. ही संध्याकाळची वेळ होती. इथे आदू येऊन खुर्चीवरती बसली होती केक कापण्यासाठी. त्यानंतर थोडंसं फोटोशूट झालं केकचं आणि आदूचं पण. आणि मग मी नंतर आदूचं औक्षण करून घेतलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.